मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
माननीय आमदार सुरेशरावजी धस साहेबांनी पीक विम्याचं एक मोठ गौड बंगाल उघडकीस आणलं आहे. आपल्या परभणी जिल्हासुद्धा यामध्ये मागं नाही आहे. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस पीक विमा उतरण्यात आलेला आहे. याच्या अनुषंगाने बगर शासकीय जमिनीवर, गायरानावर आणि संस्थांच्या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर करारी तत्वावर पीक विमा भरल्याच्या घटना परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या आहेत. ही गोष्ट साधारण आहे, यापेक्षाही मोठा घोटाळा परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या बाबतीत झालेला आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 17 बगर महसुली गावांमध्ये साधारणतः 26,526 हेक्टरवर बोगस पीक विमा, म्हणजे अक्षरशः फर्जी 7/12 आणि फर्जी ID लावून बोगस 7/12च्या आधारे पीक विमा भरलेला आहे. यामधून साधारणतः 43 कोटी 66 लाख रुपयापेक्षा जास्त निधी हा पीक विमा कंपनीने राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून उकळलेला आहे. आमच्या किसान सभेची मागणी आहे की या ICICI Lombard पीक विमा कंपनीच्या विरोधात फसवणुकीच्या आणि शासकीय संपत्तीचा अपहार केल्याप्रकरणी या ठिकाणी कंपनी विरोधात गुन्हा दाखल व्हावा. त्याचबरोबर या संबंधीमध्ये जे जे लोकांमध्ये आहेत, इंटरेस्टिंग लोक आहेत, ज्या लोकांचा मध्ये हस्तक्षेप आहे, अशा सगळ्या लोकांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की जर परभणी जिल्ह्यामध्ये जर 43 कोटी 66 लाख रुपयाचा अशा प्रकारचा जर घोळ झालेला असेल तर महाराष्ट्रामध्ये अजून 35 जिल्हे आहेत. महाराष्ट्राच्या कृषी विभागामध्ये आणि कृषी मंत्रालयामध्ये काय चाललं आहे याबद्दल आम्ही साशंक आहोत. यावर मुख्यमंत्र्यांनी त्वरित कारवाई करावी अशी किसान सभेची मागणी आहे. धन्यवाद.